हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत झटपट होणारा चिकन रस्सा. तो कसा बनवला आपण आता ते बघूया आणि किती सुंदर दिसतो बघा ना, खायला पण तसंच सुंदर लागतो. त्यामुळे आपण आता ते बघूया कसं बनलेलं आहे ते. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कसा झालेला आहे ते. चला आता रेसिपी बघूया.
नमस्कार नमस्कार. आज आपण बनवणार आहे चिकन. तर चिकन बनवण्यासाठी मी पहिल्यांदा पातेलं घेतलं, त्याच्यात तेल टाकलं. ते एक किलो चिकन घेतलेलं आहे, एक किलो चिकन घेतलं. त्याच्यात आलं लसणाची पेस्ट आहे, आलं लसूण, हे आपले मसाला, हे जिरे घेतले, जिरा पावडर, हळद, हिंग, हे लाल तिखट, हा ग गरम मसाला, हे मीठ, धना पावडर. चला आता तेल तापलेलं आहे, आता आपण जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडले, आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता तडतडला, आता आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातला, आता कांदा परतून द्यायचा त्यांना. उभा कांदा कापलेला आहे, कांदा परतून द्यायचा. कांदा परतल्यावरती आपल्याला टमाटे घालायचे. कांदा आता परतून झाला, आपल्याला टमाटे टाकायचे. मी मोठे दोन टमाटे घेतलेले. आता टमाटे चांगला परतून घ्यायचा आपल्याला. टमाटा चांगला शिजला ना तेव्हा भाजीला चव येते चांगली. आता त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक पण टाकून घ्यायची, अद्रक लसूणची पेस्ट. मी दोन चमचे टाकते अद्रक लसूणची पेस्ट. ती पण चांगली आपल्याला शिजून घ्यायची, म्हणजे अद्रक लसूणचा वास निघून जातो. धुवून घेतलेले आहे चांगलं, एक किलो घेतलेले, चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल धुतलेलं नाही. आपलं तेल सुटायला लागलं आता मसाल्याला. बघू शकता तुम्ही मसाला कसा भा झालेला आहे. खूप छान वास येतोय. तेल सुटलं आता त्याला, तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घेऊया. चिकन टाकून घेऊया.
आता चिकन टाकून घेतलंय. आता चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं, एकजीव करायचं आहे. आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर हे ते पाणी गरम झालं का आपल्याला टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. थोडं गरम झालं का टाकून द्यायचं. हे पाणी गरम झालं आता त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. परत थोडं पाणी ठेवा. आपल्याला पातळ करायचं का रस्सेवाला करायचं आहे आपल्याला. हे पाणी टाकून घेते मी गरम झालेलं. आता आपल्याला हलवून घेऊया आपण. तर त्याच्यात आपल्याला काजूची पेस्ट टाकायची, काजूची पेस्ट टाकायची. काजूची पेस्ट टाकली ना तर कालवण चांगलं लागतं चिकनचं. आपण हलवून घेऊया. तर त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची, कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपल्याला वीस पंचवीस मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. चला आता आपण बघूया आपलं कालवण शिजलं का नाही. हे आपलं कालवण शिजलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता शिजलेलं आहे. रस्सा झटपट आपलं होणार कालवण, बघू शकता तुम्ही. कालवण झालं, आता खाण्यासाठी तयार आहे. आता आपण काढून घेऊया. चला आपलं झालेलं आहे कालवण, आता आपण खाण्यासाठी तयार आहे. आता आपण हे बघा, तुम्ही बघू शकता छान झालेलं आहे. कांदा आहे, काकडी आहे, लिंबू आहे, चपाती आहे.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा कसं झालं कसं नाही कळवा. धन्यवाद.